नमस्कार. पितृपक्षात काय खाऊ नये, पितरांसाठी कोणती सेवा करावी, पितरांच्या स्मरणार्थ दिवा कुठे लावावा, श्राद्ध तिथीला कोणते कार्य करावे याबद्दल माहिती सांगतात. सूर्याला जल अर्पण करावं. भगवान शंकर हे पितरांचे पण देव आहेत, म्हणून आपण या 15 दिवसात एकदा तरी रुद्राभिषेक करावा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून शिवपिंडीवर अभिषेक करावा. शिवमहिम स्तोत्र पठण करावं. तुळशीला जल अर्पण करावं. सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीला दिवा लावावा. पितरांची सेवा करताना तुमचं कर्म खूप महत्त्वाचं आहे. पितृ तुमचं कर्म बघत असतात. मांसाहार वर्ज्य असतो. काही गावात कंदमुळं खात नाहीत. तर्पणविधी हा दररोज करावा किंवा किमान श्राद्धाच्या दिवशी हा तर्पणविधी केला जातो. तिथीच्या दिवशी एक तरी व्यक्ती जेवू घालावी. उष्टी पत्रावळ तुमच्या घरात पडलीच पाहिजे. यथाशक्ती दान करावं. कोरडा शिधा पण तुम्ही दान करू शकता. हे सर्व माझ्या पितरांसाठी आहे असं म्हणावं. आघारी ही घराबाहेरच द्यायची असते. दिवंगत व्यक्तीची किंवा कोणाचीही निंदा नालस्ती करू नये. जेव्हा शक्य होईल तेव्हा घराच्या मुख्य दरवाजाबाहेर कणकेचा दिवा लावावा. कणकेचा दिवा करणं रोज शक्य नसेल तर तुम्ही पंतीचा वापर केला तरीही चालेल. दिव्यामध्ये तेल, हळद, काळे तीळ टाकून दिवा लावावा. पितृ अष्टकम म्हणावं. तिथीच्या दिवशी आघारी ही दुपारी 12 वाजेपर्यंत द्यावी. थोडीशी वेळ मागे पुढे झाली तर चालतं, पण खूप उशिरा आघारी द्यायची नसते. पितृपक्षामध्ये जेवढ्या सेवा करणं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सेवा आवर्जून कराव्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.